हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि कार्तिक एकादशीपासून त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुळशीचे लग्न लावले जातात घरोघरी आणि त्यांची खरंच खूप छान हा दिवस असतो. तर हा व्हिडिओ आहे तो कालचा आहे. त्रिपुरारी पौर्णिमा हा हिंदू धर्मातील अतिशय शुभ आणि पवित्र दिवस मानला जातो. त्या दिवशी शिवाने त्रिपुरासुरांचा वध करून धर्माची पुनर्स्थापना केली होती, त्यामुळे त्रिपुरारी पौर्णिमा असे नाव पडले. त्या दिवशी नद्यामध्ये, तलावात, घराच्या अंगणात दिवे लावतात. मंदिरात विशेषतः दीपदान केलं जातं आणि महादेवांच्या आपण मंदिरात जाऊन त्रिपुरा वात म्हटली जाते ना, ती वात प्रज्वलित करतात आणि ओम नमः शिवायचा जप करतात. तर खूप छान हा पवित्र दिवस असतो जो पौर्णिमा आहे आणि त्या दिवशी छान माझी देवपूजासुद्धा झालेली आहे. तर ही देवपूजा खरंच केल्याने आपल्या घरात सुख, शांती, भरभराट होते आणि घर आणि मनसुद्धा प्रसन्न वाटते. त्यामुळे दरवाजात कापूर लावणे, घरात कापूर लावणं, दिवे लावणे खूप महत्त्वाचे असतात. तर छान अशी माझी देवपूजा झालेली आहे. आणि मेन म्हणजे ना त्या दिवशी आता हा सगळा पौर्णिमेला रांगोळी, दिवे मी लावले. त्याचबरोबर फराळ असं खराब होऊ नये म्हणून काय करायचं, किंवा आता दिवाळी संपली तर दिवाळीच्या नंतर जे सगळे दिवे वगैरे असतात ते कसं ठेवायचं, हे सगळं आज व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला,
पॅकिंग करतोय. ह्या पॅकिंगमुळे कसं आपल्या पणत्या व्यवस्थित राहतील आणि भेटतात पण. आता एकाच बॉक्स सगळं जे काय ठेवायचं आहे ते आता आपण ठेवणार आहोत आणि मी कसं ठेवते हे पण दाखवणार आहे. ठेवल्यानंतर सुद्धा मी दाखवते हे कसं ठेवलेलं आहे ते. तर आता हे अशाच पणत्या आहेत, तर छान आहेत ना, अशा खराब पण होणार नाहीत. खूप सुंदर असं डेकोरेट केलेलं आहेत. तर ह्या ह्याच्यामध्ये आता राहणार छान.
हे बघा, ह्याच्यात पण ठेवलं.
तर जेवढे दिवाळीला दिवे लागतात ना त्याच्या भरपूर दिवे आहेत बघू शकता. आणि सगळं काही आहे ना आता मी जिथे इथे तिथे ठेवलेलं होतं ते सगळं एकत्र जागी जमा केलंय. म्हणजे ग्लासातले दिवे असतात ना ते, म्हणजे ज्या ज्या छान छान असे दिवे आहेत, म्हणजे सगळेच दिवे ऑलमोस्ट चांगलेच आहेत. तर हे जसं म्हणजे छान असं डेकोरेट केलेले दिवे आहेत, तर हे सगळे ना ह्याच्यामध्ये बघा हे सगळे असे दिवे आहेत, ज्याच्याकरून की असं पण आहेत छान आणि हे असे मेणाचे सुद्धा आहेत. तर हे एका बॉक्समध्येच ठेवलेत. ह्या ग्लास आहेत काचेचे जे दिवे घेतलेले आणि ह्याच्यामध्ये अशा ह्या पंत्या आहेत, तर ह्या एकाच बॉक्समध्ये ठेवल्यात, सेफ राहतील त्यासाठी. आणि ह्याच्या खाली आहे ना ते जे पंत्याचे दिवे होते ना, हे आता एक पूर्ण बॉक्स भरला आहे, तर ह्याच्या खाली हे दिवे ठेवलेत. आणि हे मोठे मोठे पंत्या आहेत, तर ह्या पंत्यासुद्धा खूप छान आहेत हे बघा. तर हे ना हे इथे ठेवून दिले त्याच्या बॉक्समध्ये, एका कोपऱ्याला असे सेफ राहतील. आणि त्याच्यावर मग ह्या अशा पंत्या ठेवून दिल्यात. आता हा बॉक्स एक पॅकिंगचा झालाय म्हणा, पण वरती अजून जागा आहे, तर आपल्या पंत्या छान बसतील. आणि हे बघा भरपूर अशा बारीक सारीक पण पंत्या आहेत की आता ह्याला आपण एका बॉक्समध्ये भरूया. तर ह्याच्यामध्ये जरी भरल्या ना तरी पण हे राहणार नाही आणि असं पॅक पण करता येणार नाही. तर काय करावं, हे काचेचे मागच्या वर्षी घेतले होते ना हे काचेचे, ते हे काचेचे दिवे ना काय फायदा नाही झाला ह्याचा. खरं म्हणजे ना ह्याचे दिवे दिसायला खूप सुंदर होतात, पण 2 मिनटंसुद्धा पेटले नाहीत. आता ह्याचा ना ह्या वर्षी काय वापर केलाच नाही. तर ह्याच्यामध्ये पाणी घालून म्हणजे ह्याच्यात पाण्याचे दिवेसुद्धा खूप छान बनवता येईल तसं बघायला गेलं तर, पण खूप वेळ जातो, त्याच्यामुळे ह्या वर्षी काय दिवे काढले नाहीत. तर हे आता ठेवून देते, कधी पण आपल्याला उपयोगी होतातच. तर आता हे ह्याच्यावरच ठेवून देते, म्हणजे काचेचं आहे तर सेफ राहील. आणि ह्याच्यातले हे असे दिवे आहेत ना हे सुद्धा ह्याच्यामध्ये राहील, ह्याच्यामध्ये ठेवून देते. ते ह्याचा कलरच असा आहे का काय माहिती नाही मला, डाऊन झाले का कलर काय, जरा डल झाल्यासारखं वाटतोय. जाऊ दे आता, उपयोगी पडतंय, आहेत छान अजूनपर्यंत. हे असे हे याचे ह्याच्यात दिवे बसतील, ह्याच्यात एवढे जे दिवे बसलेत. हा म्हणजे ना नुसतं पूर्ण दिव्याचा बॉक्स होईल, म्हणजे दिवे बघायचे म्हटले ना की ह्याच्यात बघता येईल, ते मातीचे दिवे म्हटल्यावर. आणि त्याच्यात आता हे पण छान आहेत दिवे, हे बघा हे मागच्या वर्षी दिवे घेतलेले खूप सुंदर आहेत. खरं म्हणजे ना जितकं आपण दिवे घेतो ना, रांगोळी घेतो, दिवे घेतो, खरंच किती घ्यावंसं वाटतं ना. पण नंतर किती असं बारीक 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 बारीकपासून बघा ना किती असे दिवे आहेत.
चला आता ह्याच्यात राहते का बघूया आपण. ते असं बसू, अशी पालथीच घालते ह्याला, असे ठेवते. खूप सुंदर दिवे आहेत, मला खूप आवडतात हे ॲक्च्युली. ते बसवते ह्याला इथे. हे बघा किती छान आहेत, बारीक बारीक दिवे सुद्धा आहेत. सो मागच्या वर्षीचे दिवे इतके छान आहेत आणि जे जुने झालेले असे समजा असे खराब झाले दिवे, तर हे आपण काय घासून साफ करून काय निघत नाही, पण ह्याला आपण छान असं रंग देऊन मस्त नक्षी काम करून खूप सुंदर दिवे होतात. ज्याप्रमाणे हे दिवे आहेत बघा, तर असे कलरफुल दिवे आपल्याला आहे ना हे सुद्धा बनवता येतात, हे सुद्धा खूप सुंदर बनवता येतात ह्या दिव्यासारखं. तर आता मी विचार केला आहे पुढच्या वर्षी नक्कीच दिवाळीच्या वेळेस ना अशी मी मस्त मस्त जे खराब झालेले दिवे आहेत ना ते ठेवून देणार, असे मस्त रंग त्याला सजावट करणारे छान असे दिवे सुंदर बनवते. मी ठेवू का बाहेर, छान दिसेल, मार्गशीर्षच्या वगैरे वेळेस वापरायला होईल मला देवीच्या वेळेस. तर ॲक्च्युली हे दिवे खूप सुंदर दिसतात ते अजून पण, आणि ह्या वर्षी पण असेच दिवे आणले आम्ही. हे बघा कलरफुल आहेत, खूप सुंदर दिसतात ॲक्च्युली. मी वापरते, हे ठेवून देते असे. चला हे ठेवून देते, मग मी तुम्हाला दाखवते त्याच्यात बसते का बघते. आता हे ह्याच्यात मी बसवलेत खरं म्हणजे, तर ह्याला आता बॉक्स टेप लावते. हे पूर्ण आपला दिव्याचा समजा बॉक्स झालाय, तर आता ह्याला छान असं ना बॉक्स टेप लावून पॅकिंग करते. आणि <clears throat> आता हे दिवे लागतील ते मी बाजूला काढलेले आहेत एवढे, हे सगळे या बॉक्समध्ये मी पॅकिंग केलेले आहेत. तर आता हा पूर्ण बॉक्स असंच हे करून ठेवते, म्हणजे या पूर्ण ह्याच्यामध्ये आता दिवे झाले. आता हे रांगोळीचे जे हे आहे ना सगळं रांगोळीचे साचे आहेत ते मी आता ह्या बॉक्समध्ये भरते. हा चांगला मोठा बॉक्स आहे तर ह्याच्यामध्ये बसेल. तर आता हे मी बसवते ह्याच्यामध्ये. चला, आणि हे जे समया वगैरे आहेत ते मी आता दिवाळीचं सगळं झालं होतं ना लक्ष्मीपूजन वगैरे, तर हे असं मी तात्पुरतं ठेवलं होतं. आता मला हे सगळं व्यवस्थित ठेवायचं आहे, जेणेकरून मला हे सगळं सामान लागेल मार्गशीर्ष महिन्यामध्ये. आपले देवीचे उपवास असतात तेव्हा पूजायचं असतं, तर मला हे फूल वगैरे हार वगैरे काय काय लागेल तर ते मी वरतीच ठेवणार आहे वेगळ्या बॉक्समध्ये. आणि हे जे आहेत ते आता ह्या बॉक्समध्ये ठेवून देते मी. चला, तर ह्याच्यामध्ये ना मी सगळे रांगोळीचे साचे ठेवलेले आहेत. तर हे बघा खूप आहेत असे, ह्याच्यामध्ये कंदील पॅकिंग केलेलं आहे आणि बाकीचे सगळे रांगोळीचे बारीक सारीक सगळे ठेवलेत.
आणि हे आहे ना, हे ह्याच्यामध्ये छोटे छोटे डब्बे रांगोळीचे आणि हे जे छोटे छोटे जे रांगोळीचे साचे आहेत ते ह्याच्यात ठेवलेत. आणि ह्याच्यामध्ये जे पंत्यांच्या आतमध्ये आपल्याला घालायला लागतात, त्या पंत्यासाठी जे दिव्यासाठी लागतात ना ते ठेवलेले आहे. आणि हे बघा, हे बारीक सगळे ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत, दाखवते तुम्हाला. हे सगळे बारीक बारीक आहेत ना, हे ते इथे ठेवलेले आहेत. परत प्लस हे चमकी लागते ना, मला म्हणजे आवड आहे पहिल्याच्या असे चमकी टाकायच्या रांगोळीवर, तर त्याच्यामुळे ना मग मी हे रांगोळीला लागतात त्यासाठी चमक्या ठेवलेल्या आहेत. आणि सगळे असे ठेवलेले आहेत ह्याच्यात, हे बारीक सारीक सगळे ह्याच्यात ठेवलेले आहे. हे वरतीच ठेवलं का माहिती का, हे मला कदाचित पावलं वगैरे लागतील किंवा दुसरं काही साचे लागले तर काढता येईल. आणि हे बारीक सारीक अशा डब्बे आहेत जे की रांगोळीसाठी लागतात आपल्याला. आणि हे एका डब्यामध्ये असं ठेवून दिले, तर ह्या डब्बा आम्ही ह्याच्यामध्ये ठेवून देते. आणि प्लस तर हे बघा, समई किंवा हे सगळे बारीक सारीक जे मला रेग्युलर पूजेसाठी लागतात ना, तर हे मी एका बॉक्समध्ये ठेवणार आहे. आणि ह्याच्यामध्ये पण हे छोट्या समई ठेवल्यात, हे दिवा ठेवला आहे, होम पात्र ठेवलं आहे, लागतं हे तर त्यासाठी मी एकातच ठेवले. हे लाईटीवरचं आपलं कमळ छान, हे पण छान आहेत, ते दिवे वगैरे आहेत ना, तर ते हे मला लागतंच रेग्युलरसाठी, त्याच्यामुळे आता मी हे सगळं हा बॉक्स इथे ह्याच्यामध्येच ठेवणार आहे. असं ठेवून देते, हा बॉक्स ह्याच्यात ठेवून देते मी. चला, आणि बाकीचं सगळं पसारा आवरून घेते. आणि हा आता ह्या एक बॉक्स होईल, हा एक बॉक्स होईल आणि हा रांगोळीचा एक बॉक्स होईल, म्हणजे 3 बॉक्स आपल्याला दिवे आणि माझे सगळे हेच झालेले आहेत रांगोळीचं. चला आता ठेवून देते हा पसारा. बघा, हे असं मी ठेवलं आहे, ह्याच्यामध्ये हे लाईट आहे, हे ते समया ठेवल्यात एका बाजूला. इथे डेकोरेट सगळे दिवे आहेत, म्हणजे जेणेकरून आहे ना, हे बघा कमळाचा दिवा इथे, इथे हे दिवे आहेत, जेणेकरून व्यवस्थित सेफमध्ये राहील, त्याच्यामुळे मी ह्या डब्यामध्ये ठेवलेत. बाकीचं पण सतत लागतं आपल्याला देवाच्या ह्याच्यासाठी, म्हणून मी इथे ठेवले. आणि हे आपलं हे पण ह्याच्यातच ठेवते, म्हणजे कधी पण आपल्याला उपयोग पडतो, तर हे असं ठेवलंय. आपला पुरा बॉक्स तयार आहे. तर आता हे आपले हा एक, हा एक, हा एक आणि हा एक तयार झालेला आहे. इथे तिन्ही बॉक्स केलेले आहेत. एकासाठी रेग्युलर जे पूजेसाठी मला लागते भांडी देवाची किंवा फुलं वगैरे हार असे डेकोरेटसाठी, तर हे सगळं मी ह्या बॉक्समध्ये ठेवलेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवलं मी कसं काय ठेवलेलं आहे ते. आणि हे बघा हा बॉक्स आहे, तर ह्याला मी आता टेप लावून घेते, छान पॅक करून घेते. आणि त्याचबरोबर इथे मी ह्या बॉक्समध्ये फक्त रांगोळीचे साचे भरलेले आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त ह्याच्यामध्ये काहीच ठेवलेलं नाही, फक्त कंदील आणि ठेवलेला आहे. तो हा दुसरा बॉक्स रेडी झालेला आहे. आणि हा जो आहे हे बघा दिसतंय, हा जो आहे तो फक्त पंत्या ठेवल्यात, फक्त पंत्या ह्याच्यामध्ये इतक्या पंत्या झाल्यात ना, बापरे काय सांगू. म्हणजे इतक्या पंत्या असताना सुद्धा मलाच काय सगळ्यांनाच वेड असतं आपल्याला दिवाळीत एक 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 वस्तू घेण्याचं. तर तसंच हे जमा झालेल्या पंत्या आहेत. आणि आता मी जसं मगाशी म्हटलं की ह्या पंत्या ज्या ज्या खराब झालेल्या आहेत ना त्या आता मी मस्त असं त्याला पुढच्या वर्षी दिवाळीला छान सजवणार आहे, नक्षी म्हणजे छान असं दिवे तयार करणार आहेत, त्याला नवीन असे दिवे तयार करणार आहेत. तर पुढच्या दिवाळीचं झालं. तर असो आता हे 3 बॉक्स आपले तयार झालेले आहेत. त्याला छान मी बॉक्स टेप लावून घेते, ठेवून घेते. नावं तर ऑलरेडी मी मागच्या वर्षी जसा व्हिडिओ केला होता, मी सणाची आवरावर कशी करायची हा व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्याच्यामध्ये पण मी दाखवलं होतं की कसं आपण पॅकिंग करायचं, कसं साहित्य ठेवायचं की जेणेकरून आपल्याला कुठलंही साहित्य, कुठलंही काही वस्तू आपल्याला पाहिजे असेल ना तर ती एकाच जागी मिळेल, असं म्हणजे वस्तू आपण ठेवायच्या. हे आता छान मी तयारी करून झालेली आहे सगळीकडं. दिवाळीची मी आईकडे होती ना तर 2-3 दिवस राहिली, त्याच्यानंतर मी रोज विचार करते की दिवाळीचं साहित्य सगळं दिवाळीचं दिवे वगैरे ठेवले होते मी एका पिशवीत, तुम्हाला दाखवलं, तर ते मला ठेवायचं होतं. आणि आज फायनली सगळं सामान जिथल्या तिथे ठेवलेलं आहे. आता हे झालं, आपले हे 3 बॉक्स रेडी झालेत. आणि हे दिव्यांचं किंवा कुठलंही दिवाळीचे सगळं समजा आपली आवरावर असते ती झालेली आहे. पण दुसरी गोष्ट अजून एक मला तुमच्याबरोबर शेअर करायची आहे, ती म्हणजे दिवाळीचा फराळ. दिवाळीचा फराळ जेणेकरून आपला महिना काही 2 महिने छान राहील त्यासाठी काय करायचं. तर आता दिवाळी तर आत्ताच झाली आहे, तर काय आपला आता लगेच 8-10 दिवसात किंवा महिन्याभरात खराब होत नाही, पण कधी-कधी त्याला हवाबंद डब्यामध्ये आणि हवा आपल्या घरामध्ये कोंडल्यामुळे, म्हणजे वातावरण दमट असतं किंवा दमट वातावरणामध्ये किंवा हवा पास न होण्यामुळे त्याच्यामुळे आपले पदार्थ खराब होऊ शकतात आणि होतात सुद्धा. त्याला बुरशी पकडते, एका तऱ्हेची बुरशी पकडते, त्याच्यामुळे ना ते खराब होऊ नये किंवा कोमट किंवा कुंबट असा वास येऊ नये. आणि बघा तुम्ही कधी-कधी बराच दिवस झाल्यानंतर आपल्या करंजीला किंवा कुठल्याही आपण जेव्हा दिवाळीचे पदार्थ करतो ना त्याला वास येतो, तो एक प्रकारचा वास येऊ नये त्यासाठी काय काय करायचं हे मी तुम्हाला दाखवते. तर सगळं काही मी तुमच्याबरोबर ह्या आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणारच आहे. तर हे आपलं झालेलीच आहे तयारी. आणि चला आता दिवाळीचा फराळाचं काय कसं काय ठेवायचं आहे, सांगायचा मुद्दा असा की दिवाळीचा फराळ जो असतो तो महिनाभर टिकतोच. आपण जे तुपाचा तेलाचा वापर करतो पण तर त्याच्यामुळे ना मला हे आईने सांगितलेला हा एक उपाय आहे छान, मी तो तुमच्याबरोबर शेअर करते. फराळ खराब होऊ नये त्यासाठी आपण रेग्युलर जेव्हा आपण फराळ खातो ना, सकाळ काढून बसतो तर तो डबा आपण काढतो, खातो फराळ आणि ठेवून देतो. तर तसं न करताय ना ते आपण डबा आहे ना त्याचं झाकण म्हणजे डबा उघडा ठेवायचा, झाकण बंद करायचं नाही, उघडा ठेवायचा. हवेखाली पंख्याखाली आहे ना ठेवून द्या, पंखन उघडा ठेवा, त्याला थोडी हवा लागून द्या. हवा लागल्यामुळे त्याचा वास जो येणार आहे ना तो येणार नाही, बुरशी चढणार नाही. त्याच्यामुळे ना तुम्ही रोज असं करून पहा, म्हणजे एक प्रकारची त्याला बुरशी चढणार नाही, वास येणार नाही. ह्याला आहे ना मी असं झाकण उघडं करूनच ठेवलंय, म्हणजे ना थोडा वेळ त्याला हवा लावून देणार आहे. हे बघा, तर हे असे डबे उघडे करून ठेवलेत आणि एका तासाभरामध्ये नंतर बंद करून ठेवायचं. संपत आलंय. जेव्हा जेव्हा आपल्याला कसं ना दिवाळी संपत जशी येते ना तसं तसं आपल्याला मग दिवाळीचे फराळ खावंसं वाटतं. तर माझं तर तसंच आहे, जसं जेव्हा आपण जेव्हा असतं ना तेव्हा खावंसं वाटत नाही, मग गरम गरम खावंसं वाटतं. तर दिवाळीचे फराळ संपायला लागतं ना तेव्हा तेव्हा मग खायची इच्छा होते. तर आता हे सगळं मी ओपन करून ठेवलंय, चला असो.
तर आता हे थोड्या वेळाने मी बंद झाकण करून ठेवणार आहे आणि त्याला हवा जर थोडा वेळच ठेवायचं बाहेर, म्हणजे हवा लागेल आणि खराब होणार नाही. तर आता हे झालं फराळ खराब होऊ नये यासाठी मी थोडीशी टिप्स सांगितली. तर सगळं काही माझं झालेलं आहे भरपूर, जे काही होते ती घरातली कामं आटपली आणि दिवा बत्ती रांगोळी छान काढून घेतली. आज ह्या ठिकाणी देवांची दिवाळी म्हटली जाते आणि तुळशीचं सुद्धा लग्न लावलं जातं. तर हा कार्तिकी एकादशीचा हा शेवटचा दिवस असतो, त्याच्यामुळे आपण हा दिवाळी साजरी करतो. तर आता संध्याकाळचे दिवे लावलेत आणि रांगोळी वगैरे छान काढून घेतली. गॅसची पूजा करून घेणार आहे. तर छान हळद कुंकू वाहून अक्षता वाहून पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेची आपली गॅसची पूजा ही करायचीच असते. तर आता मी मस्तपैकी दहीची कढी केली आहे, खूप सुंदर झाली, जरासुद्धा कढी फुटली नाही बघा, अशी एकदम मिळून आली आहे कढी. हे बघा, साखर टाकली आहे थोडीशी. तर चला आज खूप छान अशी कामं झाली आहेत मनासारखी. आणि आता आज लास्ट कार्तिकी एकादशीचा शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळे सगळीकडे छान फटाके उडवतात आहे, तुळशीचं काही ठिकाणी लग्न लावतात आहे. तर चला आता व्हिडिओचा मी पण इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.